या विभागाचे आमदार.
नगरपालिका हद्दीत pandharpur शहराचा आमदार आहे, त्यांनी जनता करून आलं पाहिजे ना.
नाही नाही, लोकांचा उत्साह वगैरे काय नव्हता. त्यांनी आदल्या दिवशी 2 दिवस आधी कार्यकर्त्यांना बोलवून मिटिंगा घेतल्या आणि तिथं आणलं होतं.
नाही, पण नगरपालिकेच्या सभागृहात जनरल सभा होत असते.
मला सांगा,
होय, जनरल सभा
तीच आमसभा असते.
12-12 तास महाराष्ट्रातलं रेकॉर्ड नाही 13 तास मिटिंग
हेच आमसभा असते थोडक्यात.
नगरपालिका जनरल सभा
झाली ना.
भागात सुद्धा असते ना
नगरपालिकेत होतात.
मग मिटिंग 13 तास घेऊन सिद्ध काय
साहेब.
मग हे जे झालेलं योग्य आहे का?
केलं ते आम्हाला सांगावं.
पण समाधान दादाला घेता
अयोग्य आहे.
अयोग्य आहे.
येते हो, समाधान दादाला घेता येते.
आपसात कोण आहे बरं का, 13 तास आमसभा चालवून तुम्ही सिद्ध काय केलं ते दाखवावं की त्याच्यात आउटपुट काय निघालं.
त्यांनी त्या आमसभेमध्ये निलंबित केले ज्या अधिकाऱ्यांना केलं असं जाहीर केलं, ते अधिकारी आज पण कामावर आहेत.
आउटपुट सांगावं आम्हाला त्यांनी की हे बाबा आम्ही जे विचारलेले प्रश्न ते आम्ही 6 महिन्यात मार्गी लावतो असं सांगावं. आम्ही 6 महिन्यात पुन्हा आपल्याला बोलवू आणि काम झाली का नाही विचारू.
अधिकाऱ्यांना वेठीस धरून त्यात नाराज अधिकारी.
आणि तुम्ही अधिकाऱ्यांना उगाचच स्टंटबाजी करून अधिकाऱ्यांना जर शिवीगाळ करत असाल, दम देत असाल, विठ्ठल कारखान्याचे कामगार आहेत काय, वॉचमॅन काय, तू उद्या येऊ नको, तुला सस्पेंड करेल, हे लोकशाहीमध्ये चालत नाही. हे अधिकाऱ्यांवर pandharpur तालुक्याच्या भयंकर दबाव आहे. तुम्ही प्रत्येकाला सस्पेंड करा, सस्पेंड करा. महामंडळाच्या MSEBच्या अधिकाऱ्यांनी विचारलं की सगळे सस्पेंड केल्यावर उद्या काम कोण करणार, आणि त्याचं आमदाराने उत्तर द्यावं आम्हाला.
अहो सस्पेंड.
हे सगळे सस्पेंड तुम्ही करणार तर काम कोण करणार?
प्रशांत भैया,
तुम्ही बोलताय ते रास्त आहे, परंतु अनेक अधिकारी हलगर्जीपणा करतात.
असतील जातात,
ऐकून घ्या, प्रश्न तर पूर्ण होऊ द्या. सर्वसामान्य जनतेची कामं करत नाहीत. 9 वर्षानंतर आमसभा झाली, अधिकाऱ्यांना उघडं पाडण्याची अनेक लोकांना हा राजकीय घटना घडलेल्या बाजूला राहू द्या, पण सामान्य लोकांना अनेक प्रश्न तिथं मांडता आले. मग तुम्ही आता या माध्यमातून जर सर्व सर्व अधिकाऱ्यांचं समर्थन करणार असाल तर त्या
अजिबात समर्थन करत नाही. उद्या नाही अधिकारी काम केल्यावर कोण करणार आहे?
लोकांसमोर चुकीचा मेसेज जाणार नाही का तुमच्याबद्दल?
आम्ही अधिकाऱ्यांचं समर्थन करत नाही, पण अधिकाऱ्यांना बोलायची पद्धत असती, सालगड्याने बोलू दे.
अधिकारी
अहो तुम्ही एका चार भिंतीच्या आड बोला ना, ते काय घरचे घरी नाही तुमच्या. तुम्ही सांगा ना तुमचं कुठं
मग शेवट काम करणारे
तुम्ही काय बाबूराव,
अधिकाऱ्यांचं आम्ही
अधिकारी
तुम्ही काय म्हणला 9 वर्ष आमसभा झाली नाही.
समर्थन करतच नाही.
कोण होता आमदार? भारत भालके होते.
प्रशांत मालकांनी स्वतः मागणी केली ना, नाही रोपापूरच्या आंदोलनाची
ऐका की त्याच्यानंतर कोण मला सांगा, 15 वर्ष 12 वर्ष भालके साहेब होते आमदार.
काम झालं नाही, त्यात आमचा काय दोष आहे? आमचा काय दोष आहे त्यात? आमच्या नेत्याचा काय दोष आहे त्यात?
मागणी केली.
आमचा झाली नाही त्यात.
उद्या.